कुंभारगावला वादळी पावसाचा तडाखा. गेल्या काही दिवसापासून काळगाव, ढेबेवाडी, कुंभारगाव परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे अनेक गावातील घरे, विजेचे खांब, शाळेच्या इमारती याचे मोठे नुकसान झाले आहे. काल सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास पुन्हा वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने कुंभारगाव परिसराला झोडपून काढले. या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने वायसवाडी येथे भरवस्तीत असलेले दोन विजेचे खांब विजेच्या तारासह येथील घरावर पडले. या घटनेवेळी वीज पुरवठा बंद होता, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. या घटनेची माहिती वीज विभागाच्या कर्मचाऱ्यांना दिल्यानंतर त्यांनी तातडीने धाव घेत घरावरील पडलेले विजेचे खांब बाजूला केले. दुसरी घटना कुंभारगाव भागातील कळंत्रवाडी येथे घडली आहे. येथील विलास आचरे यांच्या घरावर झाड पडल्याने घराचे मोठे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर करपेवाडी येथील सचिन करपे यांच्या पोल्ट्री फार्मच्या शेडचे सिमेंटचे पत्रे उडाल्याने त्यांचे सुद्धा मोठे नुकसान झाले आहे. संबंधित नुकसानीचा पंचनामा करून ताबडतोब मदत मिळावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. परिसरातील ताज्या बातम्यांसाठी साप्ताहिक KUMJAI PARV NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी अजिंक्य माने, कुंभारगाव.